नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
संतांची पावन भूमी असलेला रक्तरंजीत अहमदनगर 28 मे 1490 रोजी अहमदनगर शहराची स्थापना दिवस यानिमित्त बाग रोजा येथे अहमद निजाम यांच्या कबरीवर फुल चादर अर्पण करून सर्व नगरकरांना समाजवादी पार्टी अहमदनगरतर्फे स्थापना दिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अहमदनगर शहराच्या इतिहासाला उजाळा देऊन शहराला गतवैभव पुन्हा प्राप्त व्हावे अशी प्रार्थना करण्यात आली. समाजवादी पार्टी अहमदनगर जिल्हा शहर अध्यक्ष श्री आबिद हुसेन यांनी शहराच्या बाबतीत काही घटना सांगून मनोगत व्यक्त केले तर राधाबाई काळे महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री अमोल रावसाहेब बुचुडे सर जे निजामशाहीवर PhD करत आहेत त्यांनी अहमदनगर शहराची स्थापना व नगर शहराच्या वास्तू, नगर शहराला लाभलेले संत नागपंथ, ज्ञानेश्वरी, कोटबाग महाल, भुईकोट किल्ला, भुईकोट किल्ल्यात राजकैदीवासात असणारे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू व त्यांनी लिहिलेली डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लिखाण या शहरात झाले आहे. या शहराने अनेक लढाया पाहिल्या तर अनेक कलावंत, स्वतंत्र सेनानी तसेच परमपूज्य आनंदऋषी महाराज, गोरक्षनाथ, कानिफनाथ, मुस्लिम संत बापूशाह वली, बाबा बंगालशाह, दादापीर हसन शाह कादरी, दमबारा हजारी, जलालशाह बुखारी, हजरत मीरा इसहाक शाहवली तर भोसले घराण्याचा वारसासाठी दुवा करणारे शाह शरीफ बाबा या सर्व संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे आजचा आपला अहमदनगर. प्राध्यापक श्री अमोल रावसाहेब बुचडे यांनी अशी माहिती दिली तर सईद खान एवनवाले यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. यावेळी आसिफ रजा, अल्ताफ लकडावाला, अकबर पैलवान, सईद खान AI, Tanveer Syed, Saddam भाई, तन्वीर बागवान, इक्बाल सय्यद, मतीन खान, मतीन सय्यद, जुबेर शेख, रिजवान शेख, इकराम तांबटकर, अब्दुल बेकरीवाला, फरहान भाई, रफिक शेख, लतीफ बेग, यासिन शेख, अयान शेख, निसार शेख, आबिद दुल्हेखान, आबिद हुसेन, समीर मावावाला, आलमगीर न्यूज चॅनलचे पदाधिकारी, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते भव्य संख्येने उपस्थित होते.
आज अहमदनगर का 534वां वर्धापन दिन है. हम अहमदनगर के इतिहास प्रेमी सब यहाँ पर जमा है और अहमद निज़ाम शाह की मज़ार पर चादर अर्पण करके उनको खिराज अकीदत पेश किए, श्रद्धांजलि पेश की. और अहमद निज़ाम शाह ने जो जो अहमदनगर में जो तरक्कियाती की, जो समाज के लिए काम किया, यहाँ गंगा जमनी तहजीब निर्माण की, उसका हम उनका तहे दिल से शुक्रिया अदा करते. और अहमदनगर के ज़िले के जो भी तमाम वासी है उनसे गुजारिश करते कि हर साल इनका वर्धापन दिन बड़े जोर शोर से धूमधाम से मनाना चाहिए और इनके नाम से शिविर होने चाहिए, रैली होने चाहिए, स्पर्धा मुकाबले होने चाहिए, लेकिन ऐसा कुछ होता नहीं, तो इसकी बहुत अफसोस भी होता है. यहाँ पर आज हमने प्राध्यापक अमोल सर के हाथ से चादर अर्पण की, जो कि अहमद निज़ाम शाही पे पीएचडी कर रहे हैं, तो ऐसे मशहूर शख्सियत का हम यहाँ पर सब जमा हुए भाइयों से उनका भी इस्तेमाल करते और
नमस्ते. 28 मेला भिंगारजवळ जाफर खान आणि अहमद शाह यांची जी लढाई झाली, ती लढाईमध्ये अहमद शहांचा जो विजय मिळाला, त्या विजयामुळे अहमदनगर निजामशाहीची पायाभरणी झालेली आपल्याला सांगता येईल. आणि ह्या विजय इतका मोठा होता की या विजयाने बहामनी साम्राज्याला मोठा हादरा बसला होता. आणि हा हादरा बसल्यानंतर अली आदिल शाह, जो विजापूरच्या आदिलशाहीचा संस्थापक होता, त्याच्या सांगण्यानुसार अहमद शहाने निजामशाहीची स्थापना जुन्नर या ठिकाणी केलेली आहे. ती अहमदनगर निजामशाहीची स्थापना जुन्नर या ठिकाणी करून अहमद शहाने जुन्नर या ठिकाणून राज्यकारभाराला सुरुवात केली. परंतु एक घटना त्यांच्या आयुष्यामध्ये घडते, ती म्हणजे त्यांच्या बहिणीचा नवरा आणि मुलगा जो असतो त्यांचा मुलगा, त्याचा औरंगाबादमधील खुलताबाद या ठिकाणी खून होतो, त्यांना मारलं जातं आणि त्याचा बदला घेण्यासाठी ते दरवर्षी औरंगाबादला जात असायचे. मग औरंगाबादला जुन्नरहून औरंगाबादचा प्रवास करणं ह्या त्या काळामध्ये साधनं नव्हते, काय नसायचे, त्रासदायक व्हायचं आणि दरवर्षी तिथं जायचं. त्यामुळे त्यांनी ठरवलं की आपल्याला जुन्नर आणि औरंगाबादच्या मध्यवर्ती एखादं ठिकाण असावं की ज्या ठिकाणाहून आपण आपल्या बहिणीच्या नवऱ्याचा खुनाचा जो बदला घेऊ शकतो, म्हणून त्यांनी अहमदनगर ही शहर वसवायला सुरुवात केलेली आहे. त्या ठिकाणी शहर वसवत असताना त्यांनी इराणमधून, त्यानंतर समरकंद असेल, तिथून वेगवेगळे अभियंते जे उत्कृष्ट असं सेनापती पण होते, त्यांना आपल्या या ठिकाणी चाकरीत सामावून घेतले आणि त्यांच्या मदतीने सुंदर असं शहराची निर्मिती या ठिकाणी केलेली आहे. या शहराला आज 534 वर्ष पूर्ण झालेले आहे. कधी काळी म्हटलं जायचं की अहमदनगर शहर हे बगदाद आणि कैरो या दोन शहराशी तुलना करत होतं, परंतु आज आपण पाहतोय खूप विरोधाभास आपल्याला या ठिकाणी दिसतोय. परंतु अहमदनगरच्या अहमद निजामशहांनी जी या शहराची पायाभरणी केलेली आहे, स्थापना केलेली आहे, ती आपल्याला सदैव प्रेरणादायक राहिलेली आहे. कारण की या शहरामध्ये आपल्याला हिंदू मुस्लिम भाईचारा असेल खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो आणि त्यामुळे आजपर्यंत आपण गुण्यागोविंदाने या ठिकाणी नांदताना दिसतो.